प्रिय भक्तांनो, असेच बाळूमामांचे प्रेमळ आणि भक्तिमय संदेश सर्वात आधी तुम्हाला मिळावे यासाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा व या देवी स्वरूपी संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. मित्रांनो, आज स्वतः भगवंत तुम्हा सर्वांना म्हणजे सर्व भक्तांना काहीतरी संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये आजचा हा बाळूमामांचा भक्तिमय आणि प्रेमळ संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका. देव सांगत असतात, हे बघ प्रेमळ भक्ता, सर्वप्रथम मी तुला सांगू इच्छितो, तुझे एका मिनिटात कधीही आयुष्य बदलू शकत नसते बरं. हे सर्वात मौल्यवान गोष्ट आहे. मात्र एक मिनिटामध्ये होऊ शकतो चमत्कार, ते म्हणजे चांगले विचार करून घेतलेला निर्णय तुझे आयुष्य नक्कीच बदलू शकते. म्हणून लक्षात ठेव, चमत्कार करण्यासाठी सर्वात आधी चारी बाजूने विचार कर आणि ते म्हणजे सकारात्मकतेने. कारण जो नेहमी सकारात्मक व समाधानी असतो त्याच्या आयुष्यामध्ये दुःख येतात, मात्र काही क्षणात ते नक्की निघून जातात. ठाम राहायला शिका. निर्णय चुकला तरी नक्कीच हरकत नसते बरं, कारण स्वतःवर विश्वास असला की जीवनाची सुरुवात कोठून कशीही आणि कधीही करता येते, हे मात्र नक्कीच खरं आहे. नेहमी लक्षात ठेवा, मैदानात हरलेला माणूस पुन्हा नक्की जिंकू शकतो, यामध्ये कोणतीही हरकत नाही. पण एक एखादा माणूस जर आपल्या मनातून हरला असेल तो मात्र कधी जिंकू शकत नाही आणि भगवंत भगवंतांच्याही मनामध्ये तो कधी जिंकू शकत नाही. म्हणून विश्वास ठेवा, हे आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही आणि या गुरुमाऊलींसाठी तर काहीही अशक्य नसून सर्व काही शक्य आहे. अशक्य ही शक्य करतील हे गुरुमाऊली. फक्त नक्कीच निस्वार्थ मनाने भक्ती करा. खेळ असो वा आयुष्य, नेहमी तुमचे सामर्थ्य तेव्हाच दाखवा भक्तांनो, जेव्हा समोरचा तुम्हाला कमजोर समज असेल समजत असेल व पूर्णपणे तुम्हाला आयुष्यामध्ये पूर्णपणे झिरो समजत असेल. सिंह बनून जन्माला आलो तरीही स्वतःचे राज्य हे मात्र आपण स्वतः मिळवावे लागते बरं, कारण या संपूर्ण जगात नुसत्या डरकाळीला कोणी महत्त्व देत नसते. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, चांगली भूमिका, चांगले ध्येय आणि चांगले विचार असणारी लोक नेहमी प्रत्येकाच्या आठवणीत राहतात. फक्त नक्कीच ते लोक लोकांच्या नसून तर या भगवंतांच्याही नेहमी आठवणीत राहतात, मनातही, शब्दातही आणि आयुष्यातही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, भगवंतांना प्राप्त करण्यासाठी या गुरुमाऊलींना नक्की न शोधता आपण नक्की प्रत्येक वेळी चांगले कर्म केले व नेहमी चांगल्या प्रकारे विचार केले तर नक्की हे गुरुमाऊली आपण सर्व भक्तांना शोधत नक्कीच येतील, हे मात्र नक्की खरं आहे बरं. फक्त आपला निस्वार्थ विश्वास देवांवरती असला तर कशी आणि कशा पद्धतीने ही आपण नामस्मरण केले तरीही भगवंत त्याचा स्वीकार करतात आणि त्याला आपल्या जवळ ठेवत असतात. फक्त असावी लागते ती म्हणजे विश्वासाची श्रद्धा आणि पूर्णपणे पूर्णपणे सकारात्मकतेची ऊर्जा. मित्रांनो, असेच भगवंतांचे संदेश प्रत्येक मामांच्या भक्तांना शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला हे ऐकण्याचे आनंद मिळेल. आणि सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजे प्रिय मित्रांनो, मामांचे संदेश फक्त ऐकणे आणि तात्पुरते सोडून देणे म्हणजेच नक्कीच संदेश ऐकून कसे तरी काम भागवले असे नसते, तर नक्कीच तुम्ही हे संदेश ऐकल्यानंतर प्रत्येक देवांनी सांगितलेली ही संपूर्ण गोष्टी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या कृतीमध्ये म्हणजे तुमच्या जीवनाच्या वर्तमान काळामध्ये नक्की उतरवायची आहे. कारण जेव्हा माणसाचा वर्तमान चांगला असतो तेव्हाच त्याचे संपूर्ण भविष्य आनंदात जात असते. नक्कीच भूतकाळामध्ये कोणकोणत्या गोष्टी घडल्या याला महत्त्व नक्की देऊ नको भक्ता, मात्र येणाऱ्या भविष्याला कशा प्रकारे उजळता येईल व चमकवता येईल याकडे लक्ष दे आणि उंच भरारी घे. मित्रांनो, भगवंत आपण प्रत्येक भक्तांना सांगत असतात, विश्वास ठेव, जेव्हा तू कोणासाठी केव्हाही चांगलं जेव्हा करत असतो ना तेव्हा आम्ही देखील तुझ्यासाठी केव्हा ना केव्हा आणि काही ना काही चांगलं करतच असतो. ते तुला दिसून नाही आलं ते मात्र होतच असते. आणि जो केव्हा कोणाचे वाईट करत असतो, एखाद्याचे नुकसान करत असतो, तेव्हा मात्र ते संपूर्ण वाईट कर्म देखील त्याच्याकडे फिरून येणार आहे. कारण हे नियतीचा म्हणजे निसर्गाचा नियम आहे. आपण जे पेरणार आहोत तेच आपल्याकडे नक्की उगवणार आहे बरं, यामध्ये कोणतीही हरकत नाही. मित्रांनो, हे गुरुमाऊली आपण सर्वांना सांगत असतात की प्रेमळ भक्तांनो, घाबरू नका, आम्ही तुमच्यासोबत आहो. नक्कीच निंदा होत असेल तर निंदेला घाबरून न जगता आयुष्यामध्ये निंदा झाली म्हणजे आपण कुठेतरी पुढे गेलो असे समजा बरं. कारण जब तक तुम यहाँ जिंदा हो तब तक यहाँ तुम्हारी निंदा होती ही रहेगी, लेकिन तुम डरो मत, हम अभी गया नहीं, हम अभी जिंदा है हमारे भक्तों के लिए. म्हणून लक्षात ठेवा, हे गुरुमाऊली आपण सर्व भक्तांसाठी नक्कीच अजूनही आहेत आणि नेहमी हे गुरुमाऊली आपण प्रत्येक भक्तांना साथ देत असतात, एवढ्यावरती मात्र विश्वास ठेव ठेवा. नक्की कोणत्या गोष्टीवर जरी विश्वास नसला तरी काही हरकत नाही. मित्रांनो, तुमची कुशल वागणूक हा तुमच्या जीवनाचा एक आरसा आहे. तुम्ही त्याचा जितका वापर कराल ना तितकी तुमची चमक मात्र वाढेल, हे नक्की खरं आहे. पाण्याला बंद घातला तर ते संथ होतो आणि मनाला जर आपण बंद घातला ना तर मात्र आपण संत होतो, हे नक्की खरं आहे. मित्रांनो, गुरुमाऊली नेहमी सांगत असतात, चंदनपेक्षा वंदन जास्त शीतल आहे बरं. योगी होण्यापेक्षा उपयोगी होणे अधिक चांगले आहे. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव मात्र तुझा चांगला असणे हे देखील महत्त्वाचं आहे. नेहमी लक्षात ठेव, या संपूर्ण जगामध्ये तुझं जीवन सर्वात श्रेष्ठ आहे असे समज आणि नेहमी जीवनामध्ये नक्की प्रत्यक्ष जीवन खराब आहे असा विचार कराल तर नक्की जीवन तशा पद्धतीने होऊन जाईल. मित्रांनो, देव सांगत असतात, प्रेमळ भक्ता, प्रत्येकात काही ना काही विशेष गुण असतात बरं. फक्त आणि फक्त तुझ्या मनाचा विचार आहे. जर प्रत्येक वेळी तू एखाद्या माशाची परीक्षा त्याच्या झाडावर चढण्याच्या क्षमतेवर करू लागला तर मात्र तू सर्व आयुष्य त्याला मूर्ख समजत राहशील. म्हणून लक्षात ठेवा, देवांनी दिलेली प्रत्येकामध्ये नक्की दिलेली कला ही वेगळी असते. लाखो क्षण पूर अपूर्ण पडत असतात या संपूर्ण आयुष्याला एक चांगल्या दिशा देण्यासाठी. आपली चूक एक नक्की कारणीभूत ठरते ते दिशाहीन होण्यासाठी. कितीही कष्ट घ्यावे लागतात यशाचं मात्र शिखर चढण्यासाठी. क्षण क्षणभर गर्व नक्की कारणीभूत मात्र ठरतो वरून खाली पडण्यासाठी. कितीतरी उत्तरे अपूर्ण राहतात जीवनाचं गणित सोडवताना. कधी आळसही कारणीभूत ठरतो जिंकता जिंकता हरताना. म्हणून लक्षात ठेवा, सर्वप्रथम नक्की गर्व आणि आळस आणि नक्की पूर्णपणे जीवनामध्ये समोरच्या माणसाला कमी लेखणे हे नक्की जीवनामध्ये असं विचार करणारे माणसं कधी मात्र जीवनात नक्की उंच भरारी घेत नसतात. भगवंत म्हणतात, प्रेमळ भक्ता, महत्त्वाकांक्षा असल्याशिवाय नक्कीच तू मेहनत करत नसतो आणि मेहनत केल्याशिवाय महत्त्वाकांक्षा मात्र कधी पूर्ण होत नसते बरं. या संपूर्ण आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका भक्तांनो, कारण इथे प्रत्येकजण ढासळलेल्या घराच्या विटा मात्र आनंदाने नक्की विच उचलत असतात, ते कधी सोडत नसतात. एवढं मात्र नक्की लक्षात घ्या आणि आयुष्याला चांगल्या पद्धतीने जगायला सुरुवात करा. डोकं शांत असलं की सहसा निर्णय मात्र आपले कधी चुकत नसतात.
आणि आपली भाषा गोड असली आणि आपले मनही नक्कीच गोड असले मग मान मात्र भगवंत आपल्याला प्राप्त होत असतात, भगवंतांची प्राप्ती आपल्याला होत असते. मित्रांनो, गुरुमाऊली म्हणत असतात, माझ्या प्रेमळ भक्ता घाबरू नको, कारण या जीवनामध्ये या जीवनाच्या नक्की प्रवासाला आम्ही एक नाव दिलं आहे आणि ते नाव जर तुला माहिती नसेल तर आज आम्ही तुला सांगू इच्छितो. ते सर्वप्रथम त्याला नाव आहे सुख दुःखाचे प्रवास. म्हणजे माणूस कितीही माणसाकडे धन असले तरीही त्या धन असणाऱ्या माणसाला मात्र कोणत्या ना कोणत्या नक्की कारणाचे दुःख असते बरं, हे नक्की खरं आहे. फक्त धनाचे व गरिबीचे व संकटे म्हणजे गरिबी नसते तर गरिबी येणे म्हणजे हे सर्वात श्रेष्ठ आहे. आणि यामध्येच माणसाला आपलं कोण, परकं कोण आणि प्रत्येक माणसाची किंमत कळे कळत असते, हे नक्की खरं आहे. खेळ असो वा आयुष्य, नेहमी विश्वास ठेवा त्या भगवंतांवर ज्यांनी तुम्हाला अजून कधी पडू दिलं नाही, नक्कीच अजूनही तुम्हाला तो पडू देणार नाही. फक्त विश्वास कधी तुटू देऊ नका. मित्रांनो, जगा इतकं की तुम्हाला देवांनी हे दिलेलं आयुष्य कमी पडेल आणि हसा नेहमी इतके की हे संपूर्ण आनंद मात्र कमी पडेल. काही मिळाले तर तो एक नशिबाचा खेळ असतो, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराला नक्की देणे भाग्य नक्कीच भागच पडेल. मात्र एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, नक्की श्रीरामांनी म्हटलं आहे, पूर्णपणे प्रयत्न करणे म्हणजे यशाचे शिखर गाठणे हे तात्पुरते खरं आहे बरं. तुम्हाला नक्कीच तुमच्या ध्येयाचे शिखर गाठायचे असेल तर त्यासाठी सर्वात प्रथम नक्की तुम्हाला योजना बनवावे लागतील की कशा प्रकारे त्या शिखरावर आपल्याला चालायचं आहे व आपले शिखर आपल्याला गाठायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, स्वतःवरती विश्वास मात्र ठेवायचा आहे. आणि तिसरी गोष्ट, नेहमी सकारात्मक आपल्याला राहायचं आहे. आणि म्हणजे शेवटची गोष्ट, या भगवंतांवर सर्व काही या गोष्टी पुन्हा सोडायच्या आहेत की भगवंत आपल्याला देईल का न देईल हे मात्र आपल्या कर्माचा खेळ आहे. म्हणून कर्म चांगले ठेवा आणि नेहमी ध्येय प्राप्त करण्यासाठी मात्र नियोजन करा की कशा प्रकारे आपण हे ध्येय लवकरात लवकर प्राप्त करून आपलं आयुष्य आनंदी नक्की बनवू शकतो. संकटांवर अशा प्रकारे भक्तांनो नेहमी तुटून पडा की तुम्ही जिंकला तरी इतिहास आणि तुम्ही हरला तरीही इतिहास बनला पाहिजे. एक कोटी रुपयाचा हिरा एखाद्या वेळी हंद अंधारामध्ये हरवला आणि त्याला शोधण्यासाठी मात्र नक्कीच पाच रुपयाची मेणबत्ती भरपूर उपयोगी येते. त्या हिऱ्यापेक्षा जास्त किंमत तेव्हा त्या पाच रुपयाच्या मेणबत्तीला येत असते, हे खरे आहे. एखाद्या गोष्टीचे महत्त्व त्याच्या किमतीवर कधी नसते बरं का भक्ता, तर तिच्या योग्य वेळी येणाऱ्या उपयोगावर असते. म्हणून लक्षात ठे ठेव, आम्ही जर तुला भरपूर धन दिले असेल, भरपूर संपत्ती जरी दिली असेल तरी त्याचा थोडाही गर्व करशील तर अजून खाली आपटून पडशील, हे नक्की खरं आहे. म्हणून नेहमी आयुष्यामध्ये जितकं मोठं होशील तितकं साधं राहायला शिक. नक्की आयुष्यामध्ये आम्ही तुला भरपूर देऊ. आणि सर्वात मोठी गोष्ट, समाधानी राहा, कारण जितकं तुझ्या नशिबात आहे तितकं नक्की तुला मिळणार आहे, त्यापेक्षा जास्त ना कमी हे मात्र नक्की मिळणार आहे. आणि प्रत्येकाच्या नशिबी आम्ही संपूर्ण गोष्टी लिहून ठेवल्या आहेत. ही सर्वात मोठा आणि महत्त्व महत्त्वाचा मुद्दा आहे. मात्र सर्व गोष्टी देखील आम्ही प्रत्येकाच्या हातात दिलो आहे की कोणाला आपलं आयुष्य चमकवायचं आहे आणि कोणाला आपल्या आयुष्याला अंधाराकडे न्यायचं आहे, हे संपूर्ण गोष्टी मात्र आम्ही प्रत्येकाला प्रत्येकाच्या हातात दिलो आहे. फक्त कोण कोण नक्की आपल्याला काय म्हणते याचा थोडाही विचार मनामध्ये न आणता नेहमी सातत्याने आपल्या ध्येयावर काम करा आणि नक्की तुम्ही पाहाल की तुम्हाला हे ध्येय प्राप्त झाले आहे. मित्रांनो, भगवंत सांगत असतात, ध्येयासाठी आटोआट प्रयत्न कर. जगाने तुला नक्की वेडे म्हटले तरी चालेल, आम्ही आहो. कारण नेहमी न पूर्णपणे वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शानी शिकलेली लोक मात्र तो इतिहास वाचत असतात बरं. ध्येयासाठी नेहमी आटोआट प्रयत्न करायला मात्र कधीही विसरू नको. नेहमी माणसाच्या मुखात गोडवा, मनात प्रेम, वागण्यात नम्रता आणि हृदयात गरिबीची जाण नक्की असली तर नक्की बाकी चांगल्या गोष्टी आपोआप घडत जातात व नेहमी आयुष्य आनंदमय व सोनेरी होऊन चमकत असते. माणसाच्या मुखात नेहमी गोडवा असावा व मनात प्रेम व भगवंतांचे नामस्मरण मात्र असावे. मित्रांनो, नामस्मरण भगवंतांचे करणे म्हणजे एकशे आठ वेळा किंवा तुमच्या पद्धतीने जितक्याही वेळा तुम्ही भगवंतांचे नाम घेता तितके नाम कसेही घेतले म्हणजे नामस्मरण नसते. भगवंत म्हणत असतात, एकदा जरी तू आमचे नाम घेतले तरी हरकत नाही, मात्र ते नाम पूर्णपणे निस्वार्थ मनाने घेतलेले असावे. आणि नक्की तू कुणाला किती मदत करतो व तुझे कर्म किती चांगले आहेत यावरतीही आमचा आशीर्वाद नक्की निर्भर आहे. मित्रांनो, नेहमी माणसाच्या पर्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख मात्र वाणी, विचार आणि कर्माने होत असते, हे देखील खरंच आहे. चांगले लोक, चांगले विचार आपल्याबरोबर असतील ना तर जगात कोणीही आपला पराभव करू शकणार नाही, हे देखील खरं आहे. मित्रांनो, आजचा भगवंतांचा प्रेमळ व भक्तिमय व प्रेरणादायी संदेश व सकारात्मक ऊर्ज नक्कीच ऊर्जेने भरले भरलेला संदेश ऐकण्यासाठी तुम्हीही तुमचा किमतीचा वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. भेटूया आपण एका पुढील मामांच्या देवी स्वरूपी संदेशाद्वारे. नक्कीच प्रत्येक भक्तांना हे संदेश शेअर करा. भेटूया पुढील एका संदेशाद्वारे. तोपर्यंत श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. जय श्रीराम.